ज्यांच्याबरोबर मी काम करतोय ती नगराध्यक्ष झालेले बघायचे, उपनगराध्यक्ष झालेले बघायचे, नगरसेवक झालेले बघायचे. सध्या तरी मला ह्या सहा महिन्यात एवढंच बघायचं आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं.
अध्यक्ष, आता तुम्ही म्हटलात की पक्षापेक्षाही व्यक्तिगत संबंधाला मी जास्त महत्त्व देतो. दृश्य स्वरूपात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर हे व्यक्तिगत संबंध असेच कायम ठेवणार आहात का?
बघा, एक लक्षात घ्या, मतभिन्नता असू शकते, मतभिन्नता असू शकते. त्यांची राजकीय विचारधारा वेगळी आहे, माझी राजकीय विचारधारा वेगळी आहे. परंतु मला साधारणतः भारतीय जनता पार्टीचं काम करतोय कार्यकर्ता म्हणून त्याला साधारण सत्तावीस वर्ष झाली आणि मग सत्तावीस वर्षातली पहिली काही वर्ष तरी आम्ही मिळूनच होतो. एक विचारधारा, एक एक संकल्पना, याच विषयाने आम्ही काम करत होतो. तर त्याच्यामुळं त्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आणि माझा बहुतांशी काळ हा विरोधात गेला. दोन हजार चौदा पूर्वीपर्यंतचा सगळा काळ माझा विरोधात गेला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. दोन हजार चौदाला सरकार आलं. मला कधी माहीतही नव्हतं किंवा मला कधी वाटतही नव्हतं की माझ्या पक्षाचं कधीतरी सरकार येईल. म्हणजे रात्री दोनला अडीचला पोलीसवाले आमच्या घरी यायचे आणि कारणं खूप क्षुल्लक असायची. पण अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण काम करत असताना कुठंतरी आपल्यासोबत कोणीतरी आहे, तर ही जी भावना असायची ना, त्या भावनेतनं निर्माण झालेली ही मैत्री असेल. आणि मी असं म्हणालो नाही की व्यक्तिगत संबंधाला मी महत्त्व देतो. मी असं म्हणालो की व्यक्तिगत संबंध आहेत, महत्त्व देणं न देणं त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे.
आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा शंभर टक्के रोवला जाईल का जिल्ह्यामध्ये?
सॉरी,
आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीवर भाजपचा झेंडा रोवला जाईल की मित्रपक्षाला सोबत मित्रपक्षाला सोबत घेणार की नाही?
एक लाख टक्के, एक लाख टक्के. मित्रपक्ष म्हणजे महायुतीचा झेंडा पुरवल ना, महायुतीचा, महायुतीचा.
भाजपचा की महायुतीचा?
माझ्याकडं आत्ता राणादादासारखं कल्पक नेतृत्व आहे. माझ्याकडं माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेबांसारखं संघटनात्मक अनुभव असलेलं नेतृत्व आहे. माझ्याकडं आत्ता माननीय बसवराजजी पाटील साहेबांसारखं एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवणारं नेतृत्व आहे. माझ्याकडं नितीनजी असतील, आमचे माजी अध्यक्ष संताजीराव असतील, नेताजीराव असतील, अनेक सतीशराव असतील, अनेक अशा पूर्ण वेळ पक्ष संघटनेला देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सक्षम असा संच आहे आणि योगायोगानं मी त्यांच्यातला एक सहकारी आहे. त्यामुळं मी जो विश्वास बाळगतोय मी शंभर टक्के तो पूर्ण करेन.